नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना जय शिवराय, JayBhim. होय, पुन्हा एकदा, कारण आज छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक सोहळा पुन्हा एकदा साजरा होतोय. म्हणजे हे दोन सोहळे, एक सहा तारखेला झाले आणि एक आज फडणवीसांनी सगळ्यांना शुभेच्छा दिल्या आहे. आणि या निमित्ताने एक रेल्वे गाडी सुरू करण्यात आलेली आहे आणि ती रेल्वे गाडी छत्रपती शिवाजी महाराजांच्या सर्व गड किल्ल्यांना पाच दिवसाचा एक तो दौरा असणार आहे. ते सगळे बुकिंग फुल झाली आहे आणि आजच त्या गाडीला हिरवा झेंडा दिलेला आहे. हे दोन का बरं शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या दोन तारखा का बरं? म्हणजे हिंदू कालगणनेनुसार करायची की इंग्रजी कॅलेंडरनुसार करायची? मी तर म्हणतो यात वादाचा मुद्दाच नको. खरं तर रोजच हरकत नाही छत्रपती शिवाजी महाराजांचे उपकार आठवले तर, तो एक वेगळ्या व्हिडिओचा विषय आहे. आता वळूयात मुख्य विषयाकडे. होय, हा मुख्य विषय आहे. PrakashAmbedkar हे मी नेहमी सांगत असतो की ते द्रष्टे आहेत, त्यांच्या आजोबांसारखेच. भविष्यातील अनेक गोष्टींची चाहूल ते ओळखू शकतात किंवा भविष्यात नेमके काय घटना घडू शकतात राजकीय बाबतीमध्ये त्याचा त्यांना अंदाज असतो. तसंच आता पुन्हा होताना दिसतंय. RahulGandhi यांनी इंडियन एक्सप्रेस, Loksatta आणि इतर या ठिकाणी लेख लेख लिहिला आहे ई व्ही एमबद्दल आणि पाच प्रश्न विचारलेत निवडणूक आयोगाला. खरं तर मला असं वाटतं की यांची उत्तरं निवडणूक आयोगाने पूर्वी दिली असावीत. म्हणजे निवडणूक आयोग ज्या ज्या वेळा विधानसभेच्या निवडणुकानंतर पत्रकार परिषद घेतली त्या त्यावेळा काही उत्तरं मिळाली असतील, पण तरी देखील तो वादग्रस्त मुद्दा आहे एवढं नक्की. आणि यावर आता फडणवीसांनी देखील एक लेख लिहिला आहे. त्यांनी राहुल गांधींच्या प्रश्नांना उत्तरं देण्याचा प्रयत्न केला आहे. यावर फडणवीसांची थट्टा होते. होय, म्हणजे सोशल मीडियावर लोक म्हणतायत की प्रश्न निवडणूक आयोगाला विचारलेला आहे आणि उत्तर फडणवीस का देत आहेत, तो देखील एक वेगळा व्हिडिओचा विषय. आता मुख्य विषय असा आहे की PrakashAmbedkar यांनी हा ई व्ही एमचा मुद्दा लोकसभेच्या निवडणुकीनंतर देखील उचलला होता. होय, इतकंच नव्हे तर विधानसभेच्या निवडणुका पार पाडल्यानंतर त्यांनी एक स्वाक्षरी मोहीम राबवली होती. तुम्हाला आठवत असेल तर ती स्वाक्षरी मोहीम होती तीन डिसेंबर ते एकोणीस डिसेंबर, इतके दिवस ती स्वाक्षरी मोहीम होती. जन आंदोलन त्यांनी पुणे येथील राज्य कार्यकारिणीच्या बैठकीत जन आंदोलन उभारायचं जाहीर केलं होतं आणि जास्तीत जास्त लोकांना त्या स्वाक्षरी मोहिमेमध्ये सहभागी होण्याचं आवाहन केलं होतं. केवळ लोकांना नव्हे तर ते राजकीय पक्षांना देखील आवाहन होतं. होय, पण मला वाटतं त्यावेळी काँग्रेसचं लक्ष गेलं नसेल त्यांच्या आवाहनाकडे.
आणि त्यामुळेच दुर्लक्ष झालं असावं कदाचित. त्यावेळी काँग्रेस लोकसभेला जो त्यांना विजय मिळाला या भ्रमात होती, किंवा असा एक आत्मविश्वास होता काँग्रेसला की लोकसभेला मोदी जरी सत्तेत आले असले तरी देखील त्यांना मोदींना सपोर्ट करणाऱ्या दोन नेत्यांबद्दल काँग्रेसला शंका आहे अजूनही. एक आहेत चंद्राबाबू नायडू आणि दुसरे आहेत नितीश कुमार. त्यांना आपण बाजूला करू शकू आणि सरकार पाडू शकू, मग आपलं सरकार येईल असा कदाचित काँग्रेसला आत्मविश्वास होता. पण सध्या तसं काही होताना घडताना दिसत नाहीये आणि बिहारच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत. स्वाभाविक आहे, बिहारच्या निवडणुका जवळ आल्या म्हटल्यानंतर सर्वच पक्ष कामाला लागले आहेत, प्रस्थापित पक्ष म्हणून मी, आणि त्यानुसार राहुल गांधींचे दौरे सुरू झाले आहेत. परवाच बिहारमध्ये दौरा राहुल गांधींनी केला, त्यावेळी त्यांनी अनेक मुद्द्यांवर मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला, अनेक मुद्द्यांवर प्रश्न विचारले. पण एक खेदाची गोष्ट तिथे वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी दाखवली आहे की महाबोधी विहाराबद्दल मुक्त करण्याबद्दल RahulGandhi एक शब्द बोलले नाही. बोलायला हवं होतं खरं त्यांनी, तो पण एक महत्त्वाचा मुद्दा आहे देशातला. ज्यावेळी स्वाक्षरी अभियान राबवलं गेलं होतं प्रकाश आंबेडकर यांच्यातर्फे, त्यावेळेस जर महाराष्ट्रातल्या काँग्रेसनी किमान, म्हणजे राहुल गांधींच्या कदाचित इतके सगळे मुद्दे लक्षात ठेवणं कठीण जात असेल त्यांना, त्यावेळी महाराष्ट्रातल्या काँग्रेसनी जरी रस दाखवला असता, ते आंदोलन मोठं करण्याचा प्रयत्न केला असता, जास्तीत जास्त स्वाक्षऱ्या मिळवण्याचा प्रयत्न केला असता, तर ते जन आंदोलन कदाचित आत्ता बिहारच्या निवडणुकीपर्यंत काहीतरी त्याचं ठोस उत्तर लोकांना मिळालं असतं, विरोधकांना मिळालं असतं. पण हे नेहमीचंच आहे, म्हणजे प्रकाश आंबेडकर यांना वंचित ठेवायचं सत्तेपासून किंवा त्यांना पुढाकार देण्यापासून, त्यांचं नाव होण्यापासून. जसं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव झालं होतं आणि त्यांनी आपल्या विद्वत्तेने जे काही करून ठेवले कार्य, त्यांना देखील काँग्रेसने वारंवार हेच दिवस दाखवलेत, वारंवार हरवलेले, डावपेच आखून त्यांना बाहेर ठेवलेलं आहे सत्तेच्या. तसंच मला वाटतं प्रकाश आंबेडकरांच्या बाबतीत सुरू आहे. म्हणून प्रकाश आंबेडकर यांनी जे जन आंदोलन जाहीर केलं होतं, स्वाक्षरी मोहीम, आता त्याला जरी फडणवीसांनी उत्तर दिलं असलं ते उत्तर समाधानकारक नाहीच आहे. ईव्हीएमवर काहीतरी समाधानकारक पर्याय निघू शकतो का याबाबत पुन्हा एकदा उहापोह चर्चा व्हायला पाहिजे. प्रकाश आंबेडकरांनी आता महिन्याभरापूर्वी देखील हेच म्हटलं होतं की आता एक ईव्हीएमचा नवीन घोटाळा येतोय आणि तो घोटाळा असा आहे की शेवटच्या तासांमध्ये जे मतदान होतं आहे ते संशयास्पद आहे.
त्या मतदानाचे C C T V footage की खरोखर तेवढे लोक मतदार होते का तेथे, हे आम्हाला बघायला मिळाले पाहिजे, ते मिळत नाहीत बघायला. आणि तो एक प्रकारचा घोटाळाच आहे, शेवटच्या तासात होणारं मतदान, असं त्यांनी मत व्यक्त केलं होतं. RahulGandhi अशाच प्रकारचे प्रश्न विचारतायत, पण माझी एक विनंती आहे राहुल गांधींना की तुम्हाला खरोखर लोकशाहीची चाड असेल, तुम्ही जे संविधान हातात घेऊन फिरता त्याची चाड असेल, होय संविधान हातात घेऊन फिरता, निळा टी शर्ट घालून फिरता, त्याची खरोखर चाड असेल तर PrakashAmbedkar यांच्या आंदोलनाला तुम्ही का पाठिंबा दिला नाही त्यावेळी? आणि अजूनही तुम्ही जर ईव्हीएमबद्दल आंदोलन करत असाल, तुमचं समाधान झालं नसेल, समर्थकांचं समाधान झालं नसेल, तर मग तुम्ही प्रकाश आंबेडकरांना सोबत घेऊन पुन्हा जन आंदोलन करणार का? माझा प्रश्न आहे राहुल गांधींना की पुन्हा हे स्वाक्षरी मोहीम राबवली गेली पाहिजे, थेट राष्ट्रपतीपर्यंत, राष्ट्रपती महोदयांपर्यंत हे सगळं पोचलं पाहिजे, सुप्रीम कोर्टामध्ये याबद्दल केस दाखल केली पाहिजे आणि सुप्रीम कोर्टाकडून समाधानकारक उत्तर येईपर्यंत किंवा पर्याय निघेपर्यंत हा मुद्दा आता सोडता कामा नये, असं माझं राहुल गांधींना म्हणणं आहे. जरी सरकारी लोक म्हणत असतील, सरकार पक्षातले किंवा भारतीय जनता पार्टी आणि सहयोगी पक्ष, की लोकसभेच्या वेळा काँग्रेस का चूप राहिलं, त्यांना जास्त जागा मिळाल्या होत्या म्हणून, किंवा कर्नाटकाच्या निकालाबद्दल कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आलं त्यावेळी ईव्हीएम चांगलं होतं का, असे अनेक प्रश्न आहे. पण एकदा केव्हा तरी या मुद्द्याची तड लागून हा मुद्दा संपला पाहिजे असं सर्वसामान्य माणसांना मनापासून वाटतंय, तसं तुम्हालाही वाटत असणार. बघूयात RahulGandhi हा मुद्दा नेतात पुढे की मला तर शंका आहे की बिहारच्या निवडणुकीत राहुल गांधींना आधीच पराभव दिसू लागला आहे. म्हणजे आता मी दोन तीन ओपिनियन पोल बघितले की आज निवडणुका झाल्या तर बिहारमध्ये असं दिसतंय की भारतीय जनता पार्टी आणि सहकारी पक्ष सत्ता स्थापन करू शकतात. या निराशेतून राहुल गांधींनी हे पाऊल उचललं आहे काय? म्हणजे त्यांना खरोखर ईव्हीएम बाबत काहीतरी व्हावं असं वाटत नाही. फक्त बिहारमध्ये जर हार पत्करावी लागली तर त्याचं कारण आत्ताच त्यांनी शोधून ठेवलेलं आहे आणि बिहारच्या निवडणुकीमध्ये हारण्याची मानसिक तयारी झालेली आहे किंवा त्या निराशेत RahulGandhi असतील, काही असो, पण त्यांनी आता PrakashAmbedkar यांना साथ घेतली पाहिजे, त्यांना मदत मागितली पाहिजे आणि हे मोठं जन आंदोलन उभं राहिलं पाहिजे असं तुम्हालाही सगळ्यांना वाटत असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. धन्यवाद.